आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दोन हजार सहाच्या मुंबई लोकल गाडी बॉम्बस्फोट खटल्यात सर्व बारा आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला राज्य सरकारचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारला. ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्या पुनरीक्षण यावर चर्चेसाठी संसदेत विरोधक आक्रमक. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गडचिरोलीत पोलाद प्रकल्पासह विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड एकदिवसीय मालिकेतला शेवटचा आणि निर्णायक सामना आज इंग्लंडमध्ये चेस्टरली स्ट्रीट इथं रंगणार. मुंबईत उपनगरी रेल्वे गाड्यांमध्ये दोन हजार सहामध्ये झालेल्या बॉम्बस्फोट खटल्यातल्या सर्व बारा आरोपींना निर्दोष मुक्त करण्याच्या निर्णयाला MAHARASHTRA राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. या प्रकरणावर चोवीस जुलै रोजी सुनावणी होईल. मुंबईत अकरा जुलै दोन हजार सहा रोजी लोकल गाड्यांमध्ये सात बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोटांमध्ये एकशे एकोणनव्वद जण मृत्युमुखी पडले तर सातशेहून अधिक जण जखमी झाले होते. काल झालेल्या सुनावणीत उच्च न्यायालयानं सर्व आरोपींबाबतचा सत्र न्यायालयाचा निकाल रद्द करून त्यांची तातडीनं सुटका करण्याचे आदेश दिले. या घटनेत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपींकडून हस्तगत केलेलं साहित्य तसंच कबुली जबाब या तिन्ही पातळ्यांवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा सिद्ध करण्यात तपास यंत्रणेला यश आलं नाही, असं न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या पीठानं स्पष्ट केलं. या प्रकरणातल्या एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नसल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारल्याची माहिती राज्यसभेत पीठासीन अधिकाऱ्यांनी सभागृहात दिली. जगदीप धनखड यांना उपराष्ट्रपतीपदासह देशाची सेवा करण्याच्या अनेक संधी मिळाल्या, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी धनखड यांना उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. धनखड यांनी काल प्रकृतीच्या कारणामुळे आपल्या पदाचा राजीनामा दिला. आरोग्याशी निगडीत कारणं आणि वैद्यकीय उपचारांसाठी आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचं धनखड यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. आपल्या कार्यकाळात राष्ट्रपतींनी केलेल्या सहकार्यासाठी त्यांनी आभार व्यक्त केले आहेत. त्याचबरोबर धनखड यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि सर्व केंद्रीय मंत्र्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. प्रधानमंत्र्यांचं अमूल्य सहकार्य आणि संसद सदस्यांकडून मिळालेला स्नेह आपल्या स्मृतींमध्ये कायम राहील, असं धनखड यांनी म्हटलं आहे. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये धनखड यांनी उपराष्ट्रपतीपदाचा पदभार स्वीकारला होता. धनखड यांच्या अचानक राजीनामा देण्यामुळे राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात असून संसदेच्या आवारात तो चर्चेचा विषय झाला होता.
संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विविध मुद्द्यांवर गदारोळ झाल्यानं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत, नंतर दोन वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं. लोकसभेत सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तरांचा तास सुरू केल्यावर विरोधी पक्ष सदस्यांनी ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण या विषयांवर चर्चेची मागणी करत घोषणा द्यायला सुरुवात केली. शेती आणि शेतकऱ्यांविषयीचे महत्त्वाचे प्रश्न पटलावर असल्यानं शांतपणे कामकाज चालू द्यावं असं सभापती बिर्ला यांनी सदस्यांना सांगितलं. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनीही सहकार्याचं आवाहन केलं, पण गदारोळ चालूच राहिल्यानं सभागृहाचं कामकाज सभापतींनी बारा वाजेपर्यंत आणि त्यानंतर दोन वाजेपर्यंत स्थगित केलं. त्यानंतरही गदारोळ चालूच राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. राज्यसभेतही विरोधकांनी बिहारमधलं मतदार याद्याचं सखोल पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवर स्थगन प्रस्तावाची नोटीस दिली होती. मात्र उपाध्यक्ष हरिवंश यांनी ती फेटाळल्याच्या निषेधात विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली. गदारोळामुळे कामकाज आधी बारा वाजेपर्यंत, नंतर दोन वाजेपर्यंत स्थगित करावं लागलं. नंतरही गदारोळ चालूच राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. बिहारमध्ये सुरू असलेल्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्ह्यू अर्थात मतदार यादी पुनरीक्षणाच्या विरोधात आज संसद भवन परिसरात लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह विरोधी पक्षांच्या खासदारांनी निदर्शनं केली. या पडताळणीचा हेतू आणि त्याची कायदेशीर बाजू सरकारनं स्पष्ट करावी अशी मागणी विरोधकांनी केली. दरम्यान संसद भवन संकुलात आज इंडिया आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीला CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह इंडिया आघाडीचे अनेक नेते उपस्थित होते. आज राष्ट्रध्वज दिन आहे. भारतीय संविधान सभेनं एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये बावीस जुलै रोजी तिरंगा ध्वजाला राष्ट्रध्वज म्हणून मान्यता दिली होती. त्यानिमित्त दरवर्षी हा दिवस राष्ट्रध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. एक राष्ट्र एक ध्वज, त्यागाने एकजूट आणि शांततेचं वचन ही यंदाच्या ध्वजदिनाची संकल्पना आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र news on A I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गडचिरोली इथं विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. यात M T P A steel प्रकल्प, कोनसरी इथलं शंभर खाटांचं रुग्णालय, सी बी एस ई शाळेची पायाभरणी, सोमनपल्ली इथं लॉयड्स टाउनशिप, हेडरी ते कोनसरी स्लरी पाईपलाईन यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे चौदा हजार जणांना रोजगार मिळाला असून आणखी वीस हजार जणांना रोजगार मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. यामुळे गडचिरोलीचं चित्र पालटलं आहे. गडचिरोलीच्या जल आणि जंगलाचं संगोपन करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
आम्ही गडचिरोलीचा वापर वसाहतीसारखा होऊ देणार नाही हे सांगितलं होतं. इथे स्टीलची इकोसिस्टीम सुरू करतो, पण गडचिरोलीच्या जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि म्हणून आजपासनं गडचिरोलीमध्ये एक कोटी वृक्षारोपणाची मोहीम देखील आम्ही सुरू करतो आहोत.
वर्ष दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीसच्या राष्ट्रपती स्काउट्स आणि गाईड्स पुरस्कारांचं वितरण आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपती भवनात झालं. यावेळी शिस्त, समाजसेवा, नेतृत्व आणि अमूल्य योगदानाबद्दल सोळा जणांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत सुरू असताना मोबाईलवर रमी गेम खेळण्याचा विरोधकांचा आरोप कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी फेटाळून लावला आहे. ते आज नाशिक इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात असून त्यामागे कोण आहे याचा शोध घेण्यासाठी आपण स्वतः शासनाला चौकशीसाठी पत्र देणार असल्याचंही कोकाटे यांनी सांगितलं. MUMBAI आणि आसपासच्या डोंगरी, वांद्रे, कल्याण, वसई या भागांमधल्या ऐतिहासिक आणि वारसा स्थळांची माहिती देणाऱ्या चार पुस्तकांची MUMBAI महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं निर्मिती केली असून त्यांचं प्रकाशन प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. मुंबादेवीच्या मंदिरांपासून वसई सोपाऱ्याच्या प्राचीन व्यापारी मार्गापर्यंतच्या क्षेत्रांमधली वारसास्थळं, नकाशे, पायी फिरण्याचे मार्ग आणि सखोल संदर्भात्मक माहिती देणारे लेख यांचा प्रत्येक पुस्तिकेत समावेश आहे. महिला क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड एकदिवसीय मालिकेतला शेवटचा आणि निर्णायक सामना आज इंग्लंडमध्ये चेस्टरली स्ट्रीट इथं खेळला जाणार आहे. आतापर्यंत दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकला असल्यानं आज अटीतटीची लढत अपेक्षित आहे. सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी साडेपाच वाजता सुरू होईल. राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसामुळे जनजीवनावर जनजीवनावर परिणाम झाला आहे. हिंगोली, जालना, बुलढाणा या जिल्ह्यात नद्यांच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये तब्बल दहा दिवसाच्या विश्रांतीनंतर आज पहाटे पाच वाजल्यापासून मालेगाव, रिसोड, वाशिम, मानोरा, कारंजा या तालुक्यांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. यामुळे शेतकरी वर्ग आनंदला आहे. हा पाऊस सोयाबीन, तूर, मूग, उडीद तसेच हळद या पिकांना जीवदान देणारा ठरला आहे. या पावसानं जिल्ह्यातील अडाण नदीला पूर आला आहे. मराठवाड्यातही अनेक ठिकाणी आज सकाळपासून पाऊस सुरू आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दोन हजार सहाच्या MUMBAI लोकल गाडी बॉम्बस्फोट खटल्यात सर्व बारा आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला राज्य सरकारचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारला. ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्या पुनरीक्षण यावर चर्चेसाठी संसदेत विरोधक आक्रमक. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गडचिरोलीत पोलाद प्रकल्पासह विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड एकदिवसीय मालिकेतला शेवटचा आणि निर्णायक सामना आज इंग्लंडमध्ये चेस्टरली स्ट्रीट इथं रंगणार.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.